देवपूर दत्त मंदिर परिसरातील रस्त्यावर भाजीपाला विक्रेत्यांचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला होता. मनपासह पोलीस प्रशासनाच्या वतीने अतिक्रमणास अडथळा म्हणून भाजीपाला विक्रेत्यांना हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आली होती. मात्र शिवसेनेच्या आक्रमक आंदोलनामुळे देवपुरातील भाजीपाला विक्रेत्यांचा प्रश्न निकाली निघाला असून कायमस्वरूपी भाजीपाला विक्रेत्यांना देवपुरातील नवरंग पाणी टाकी परिसरातील जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यात मनपा प्रशासनाने सुधारणा करण्याचं आश्वासन दिल्याने शिवसेनेने आंदोलन मागे घेतले आहे. मात्र शिवसेनेच्या आंदोलनामुळे भाजीपाला विक्रेत्यांचा जागेचा प्रश्न सुटल्याचं दिसून आला आहे. नवरंग पाण्याच्या टाकीसमोर असलेल्या बोर्डिंगच्या बाजूच्या जागेवर लवकरच 70 भाजीपाला विक्रेत्यांसाठी ओटे बांधून कायमस्वरूपी जागा भाजी विक्री करण्यासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे, अशी माहिती शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून देवपुरातील रस्त्यावर भाजीपाला विक्रेत्यांमुळे रहदारीस अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे प्राप्त झाल्या होत्या. काही महिन्यांपूर्वी या देवपुरातील भाजीपाला विक्रेत्यांना तात्पुरत्या स्वरूपात नवरंग पाणी टाकी परिसरात भाजी विक्री करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी उदरनिर्वाह होत नसल्याने व भाजीपाला खरेदी करण्यासाठी नागरिक येत नसल्याने भाजीपाला विक्रेत्यांनी पुन्हा एकदा देवपुरातील रस्त्यांवर आपले ठाण मांडले होते. त्यामुळे पुन्हा एकदा प्रशासनाने अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेतली होती. प्रशासनाच्या कारवाईविरोधात शिवसेनेने रस्त्यावर उतरत प्रशासनाला जाब विचारला आहे. त्यामुळे भाजीपाला विक्रेत्यांना पुन्हा एकदा नवरंग पाणी टाकी परिसरात कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या आंदोलनाला यश मिळालं असल्याचं दिसून आलं आहे. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, ज्येष्ठ नेते हिलाल माळी, उपमहानगर प्रमुख इम्रान शेख, अजय पाटील, शेखर बडगुजर, रवी शिंदे, सनी मोरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, मनपाचे अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी व भाजीपाला विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिकेचा नाही, हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतो. याच्यावर जर कारवाई करायची असेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाने आलं पाहिजे. हा जुना मुंबई आग्रा महामार्ग आहे. आमच्या माहितीप्रमाणे अजूनपर्यंत हा रस्ता पालिकेकडे वर्ग झालेला नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने इथून कुठल्याही प्रकारचं राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक जी आहे ती इथून आता चालत नाही आहे. त्याच्यामुळे इथे मोहीम राबवायची असेल तर ते सार्वजनिक बांधकाम विभागाने आलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात या रस्त्यावर जे काही फेरीवाले आहेत, जे काही भाजी विक्रेते आहेत, त्यांची व्यवस्था यांनी केली पाहिजे. धुळे महापालिकेला केव्हाही कोणाचे बेकायदेशीर आदेश आले की त्यांना असं वाटतं रस्ता स्वच्छ झाला पाहिजे, साफ झाला पाहिजे. आमची त्यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. रस्त्यावर अतिक्रमण होऊ नये. अतिक्रमण हा शहराला लागलेला डाग असतो. अतिक्रमणचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु कुठलाही ठोस उपाययोजना नसताना, फेरीवाला धोरण निश्चित नसताना या धुळे शहराच्या रस्त्यांवर जे काही फेरीवाले, जे काही भाजीपालावाले विक्री करून, भाजीपाला विक्री करून, व्यवसाय करून त्यांचा उदरनिर्वाह करतायत, या लोकांची परिस्थिती अशी आहे, जर यांनी आता सकाळून व्यवसाय केला नाही, भाजीपाला विकला नाही, तर सायंकाळी यांची चूल पेटणार नाही. मग आता यांचा इथे व्यवस्थित उपाययोजना केल्या पाहिजे, त्यांना कायमस्वरूपी जागेचं अलॉटमेंट झालं पाहिजे. कोणीतरी येईल आणि सांगेल तुम्ही इथं बसा, तिथं बसा, ही भूमिका आम्हाला मान्य नाही. या शहराचा कोणी मालक नाही, या शहराचा मालक ही धुळेकर जनताच आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. त्याच्यामुळे जर कोणाला काही सांगायचं असेल, कोणाचं काही म्हणणं असेल, या फेरीवाल्या विक्रेत्यांच्या कायमस्वरूपी व्यवस्था कोणी करणार असेल, आता मागे धुळे शहराच्या आमदारांनी इथे येऊन काहीतरी सांगितलं की तुम्हाला नवरंग पाण्याच्या टाकीवर जावंच लागेल. आम्हाला त्याच्यापेक्षा सोन्याची जागा दुसरी नाही, परंतु आत्ताची परिस्थिती तिथं व्यवसाय होत नाही. तिथं 10-12 फुटाची भिंत आहे, त्याच्यामुळे मधल्या बाजार हा रस्त्यावरच्या ग्राहकांना दिसत नाही. तिथं कुठल्या प्रकारच्या सोयी नाही, लाईट नाही, सांडपाण्याचे डबके तिथं साचलेले आहे, मच्छर दिवसभर भाजीपाला विक्रेत्यांना तोडतात, त्याच्यामुळे तिथे कुठलंही गिराईक येत नाही. 4 महिने हा आमच्या भाजीपाला विक्रेत्यांनी तिथं प्रयोग केलेला आहे. त्या प्रयोगाप्रमाणे 4 महिन्यामध्ये यांची रोजीरोटी तर चालली नाही, परंतु यांच्यावर दुनियाभरचं कर्ज झालेलं आहे, ते कर्जबाजारी झालेले आहेत. या भाजीपाला विक्रेत्यांची अवस्था अशी आहे, यांना भाजीपाल्याचा माल भरण्यासाठी खाजगी सावकारांकडून रोजंदारीने पैसे घ्यावे लागतात. ते पैसे घेतल्यानंतर तो माल भरतात 10-20 हजाराचा आणि तो जर 2-4 दिवसात विकला गेला तर ते खाजगी सावकाराचे पैसे परत करतात आणि त्याच्यानंतर मिळालेल्या नफ्यातून त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात. परंतु ही बेबंदशाही करणाऱ्या महानगरपालिकेच्या या आडमुठ्या धोरणामुळे आज या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. हा भाजीपाला नाशवंत असतो, 2 दिवसात 3 दिवसात विकला गेला नाही तर तो सडतो आणि फेकावा लागतो. त्याच्यामुळे या महापालिकेच्या आयुक्तांना आमची हात जोडून विनंती आहे, त्यांना जर या भाजीपालावाल्यांचं, रस्त्यावरच्या फेरीवाल्यांचं पुनर्वसन करायचं असेल तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत. परंतु हौशे खातर जर अतिक्रमण मोहीम राबवणार असेल आणि आमच्या गोरगरीब बांधवांना रस्त्यावर पोट असलेल्या, हातावर पोट असलेल्या त्या रस्त्यावरच्या व्यावसायिकांना जर पोलिसांच्या दडपशाहीने, पोलिसांच्या दंडुकशाहीने इथून हाकलण्याचा प्रयत्न करत असतील तर खबरदार, तुमची गाठ शिवसेनेची लक्षात घ्या. या सर्वांच्या सोबत शिवसैनिक आज इथून उठणार नाही. मला आज या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस रात्री आम्हाला कळालं की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये या फेरीवाल्यांना, या भाजीपाला विक्रेत्यांना पोलिसांच्या बळाचा
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.